नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला सोयाबीन राजमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अगदी झटपट कुठलंही वाटण न करता आपल्याला हा सोयाबीन राजमा बनवायचा आहे. तुम्ही हा टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकता. जे लोक पातळ भाजी नेत असेल ना तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर चला तर आपण आता लगेचच सुरुवात करू. तर सर्वात आधी इथे मी एक वाटी राजमा घेतलेला आहे. तर इथे मला सकाळी बनवायचा होता, तर रात्री मी एक वाटी राजमा भिजवून ठेवला होता आणि त्यासाठी आपल्याला एक वाटी सोयाबीन लागणार आहे. छोटेवाले सोयाबीन आहे, तर हे मी धुवून घेतले. आपल्याला हे भिजत घालायचे नाही, फक्त धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला दोन तेजपत्ते लागणार आहे, दोन काळी वेलची आणि दोन चक्री फूल आणि चिमूटभर आपल्याला इथे हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे आपल्याला हे मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मसाल्यांचा अर्क पूर्ण राजमामध्ये आणि सोयाबीनमध्ये उतरतो, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने कुकरमध्ये अजून शिजवायच्या टायमाला टाकून घ्यायचं आहे. एक ग्लास इथे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून याच्या चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. आणि जर तुम्ही कमी गॅसवर जर ठेवला ना तर तुम्हाला कमीत कमी दहा मिनिटं तरी लागतील. आणि जर शिट्ट्या करून घेतल्या तर चार शिट्ट्या केल्या तर आरामात राजमा शिजतो. राजमा शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता तुमचा राजमा छोटा राजमा जर असेल ना तर दोन प्रकारचे राजमे असतात. तर एक काळा असतो आणि एक थोडासा लालसर आपला लाल काबुले चणे असतात ना तर तशा कलरचा असतो. असे दोन प्रकारचे राजमे तुम्हाला बाजारात मिळतात. तुम्हाला जो कुठल्याही पद्धतीने तुम्ही असा केला तरीही चालेल. तर इथे बघा आता आपल्याला चार शिट्ट्या आपल्या कुकरच्या होत आलेल्या आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा हेल्दी, पौष्टिक आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघायला मिळतील आणि नोटिफिकेशन सुद्धा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा आता कुकर आपला झालेला आहे चार शिट्ट्या. आता इथे आपण तेल घालून घेऊ. तर आता इथे मी राजम्याची आणि सोयाबीनची भाजी ही तुम्ही टिफिनसाठी जर बनवत असाल ना तर थोडंसं तेल जास्त वापरा. तर इथे मी मोठे दोन चमचे तेल टाकलेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेल चांगलं तापलं की जिरे आणि मोहरीची कडकडीत अशी फोडणी करून घ्यायची आहे. आणि एक चमचा लसूण आपल्याला मी कुटून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आलं किसून घेतलेला आहे, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दोन्ही छान असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण छान तळून घेतल्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे.
तर इथे मी दोन कांद्याची प्युरी करून घेतलेली आहे. मिक्सरला कांदे टाकून आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला एकदम अशी थोडीशी किंचित जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खूप असा एकदम बारीक असं दळून घेऊ नका, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला कांदा. आणि तो कांदा आपल्याला दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला टोमॅटो लागणार आहे. दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, ती सुद्धा याच पद्धतीने जसे आपण कांदा करून घेतला आहे ना त्याच पद्धतीने टोमॅटोची प्युरी सुद्धा आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला खोबरं वगैरे काहीच टाकायचं नाही, शेंगदाणे टाकायचे नाही. तर अशा फक्त कांदा आणि टोमॅटोमध्येच आपल्याला ही भाजी बनवायची आहे, तरी भाजी आपली अशी दाटसर होते. तर आता कांदा टोमॅटो हे दोन्ही शिजवून घ्यायचे आहे छान. आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपल्याला इथे एक वाटी दही लागणार आहे. तर हे जे खूप जास्त आंबट दही नाही, तर जास्त आंबट असेल तर दोन ते तीनच चमचे टाका. तर इथे कमी आंबट दही होतं, तर तिथे मी एक वाटी दही टाकलेलं आहे. दह्यामुळे ग्रेव्हीला खूप असा दाटसरपणा येतो. जेव्हा तुम्ही हॉटेलमध्ये भाज्या खातात ना तर बऱ्याच भाज्यांमध्ये ते लोक दही घालतात, म्हणूनच त्यांची ग्रेव्ही अशी वेगळी असते. आपल्याला असं वाटतं की आपल्याला अशा भाज्या का जमत नाही घरात, तर तुम्ही अशा पद्धतीने ही ग्रेव्ही बनवून बघा. अजिबात का खोबरं वगैरे घालायची तुम्हाला गरज सुद्धा पडणार नाही. तुम्ही खोबरं आणि कांदा कांदा टोमॅटो आणि दही घातलं ना तरी ग्रेव्ही खूप छान होते. आणि आता इथे आपल्याला झाकण ठेवून ही तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. इकडे आपला कुकर सुद्धा थंड झालेला आहे आणि त्यामध्ये जे मसाले टाकले होते ना ते आपल्याला आता बाजूला काढून घ्यायचे आहे. पूर्ण त्याचा अर्क आता आपल्या सोयाबीन आणि राजमामध्ये उतरलेला आहे. तर बघा आता इथे आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊ. तर इथे मी एक चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, आपलं नॉर्मल लाल तिखट असताना तेच घेतलेलं आहे मी, आणि ते माझं चांगलं कलर आहे त्याला. आणि इथे माझ्याकडे कोल्हापुरी मसाला बनवलेला आहे, तो टाकलेला आहे दीड चमचा. तर त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. आता हे मसाले आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. तुम्हाला जास्त तेल टा हवं असेल ना तर तुम्ही जास्त तेल सुद्धा टाकू शकता. आता मसाले टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एक मिनिटभर फक्त वाफ देऊन घ्यायचे आहे, म्हणजे मसाले छान असे शिजल्या जातात. आता जो राजमा आणि सोयाबीन आपण शिजवून घेतला आहे ना तो यामध्ये टाकून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता सोयाबीन पण छान असं मऊ शिजलेलं आहे आणि राजमा पण छान असा मऊ शिजलेला आहे. इतपत आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान लागते.
आता हे मसाल्यामध्ये छान परतवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता गरम पाणी तुम्ही तुम्हाला किती पातळ आणि घट्ट हवी आहे ना त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचा वापर करा. तर इथे मला थोडीशी घट्ट, खूप जास्त पातळ पण नको होती आणि खूप घट्ट पण नको होती, मीडियम अशी मला भाजी भाताबरोबर आणि चपातीबरोबर खाण्यासाठी बनवायची होती, म्हणून मी अशा पद्धतीने ही बनवलेली आहे. आता सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला इथे तर तुम्ही बघा अशा पद्धतीने आपण ही भाजीमध्ये पाणी इतकं इतपत टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला चार पाच मिनिटं आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आधी आपण मीठ टाकलं होतं ना राजमामध्ये, तर इथे थोडंसं कमी मीठ टाकायचं. आता आपला राजमा आणि सोयाबीन छान शिजलेले आहे ना, त्यामुळे आपल्याला जास्त भाजी शिजवायची गरज नाही आणि कांदा टोमॅटो पण आपण छान शिजवून घेतलेला आहे. इतर नं-, त्यानंतर आपल्याला फक्त चार ते पाच मिनिटं फक्त मीडियम गॅसवर भाजी उकळून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी लगेचच तयार होते. थोडासा आपल्याला दही टाकल्यामुळे थोडासा गूळ टाकून घ्यायचा आहे. सोयाबीन जे असतं ना ते पण थोडंसं असं उगरट असतं आणि दही टाकल्यामुळे थोडासा आंबटपणा येतो ना, म्हणून थोडासा गूळ ह्या मसाल्याला बॅलन्स येण्यासाठी आपल्याला थोडासा हे छोटे दोन खडे मी गुळाचे टाकलेले आहे. तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्हाला दोन्ही नको असेल तर तुम्ही दोन्ही नाही टाकलं तरीही चालेल. पण गुळाने कुठलीही भाजी जी तुम्ही गूळ टाकतात ना काळ्या गरम मसाल्याच्या भाजीमध्ये, तर गुळामुळे छान भाजी लागते. तर बघा आता छान अशी तरी आलेली आहे आपल्या भाजीला, तुम्ही बघू शकता. दोन मिनिटं मी झाकण ठेवून घेतलं होतं, छान अशी मऊ शिजलेली आहे आपली भाजी. तर अशी भाजी तुम्ही डब्यामध्ये नेऊ शकता. जर तुम्हाला कोरडी भाजी खायची नसेल तर अशी डब्यामध्ये नेण्यासाठी खूप छान असा पर्याय आहे. तर अशा प्रकारे ही सोयाबीनची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या शहरातून कुठल्या राज्यातून बघतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट मात्र नक्की करा, कारण एकही एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. तर प्लीज एक कमेंट मात्र नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.